नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, सध्या कांदा लागवड झाली असून कांद्याचे पीक जवळपास दोन महिन्यांचे झाले आहे. या अवस्थेत रसशोषक कीटक, बुरशीजन्य रोग यांमुळे कांद्याचे नुकसान होऊ नये यासाठी फवारणी घेणं गरजेचं आहे. याचसोबत कांद्यात जास्त फुटवा होणं हे देखील महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकावरील रसशोषक कीटक, बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण होऊन कांद्याची निरोगी वाढ होण्यासाठी एक महत्त्वाची फवारणी बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सध्या बदलत्या हवामानामुळे कांदा पिकात थ्रिप्स, मावा याचसोबत करपा, मर, कंदकूज यांसारखे रोग दिसून येतात. ह्यामुळे कांद्याची गुणवत्ता कमी होते. कांदा पीक चाळीस ते पन्नास दिवसांचे झाल्यानंतर जास्त फुटवा होणे हे देखील उत्पादन वाढीसाठी गरजेचे आहे. कांदा पिकात रसशोषक कीटक, बुरशीजन्य रोग नियंत्रण आणि जास्त फुटवा निघून कांद्याची मान जाड होण्यासाठी चाळीस ते साठ दिवसांदरम्यान एक फवारणी घ्यावीत. या फवारणीमध्ये बोनस दोनशे मिली, अँट्राकॉल पाचशे ग्राम, झिरो एकोणपन्नास बत्तीस एक किलो आणि पोटॅशचा वापर चाळीस ग्राम एक प्रति एकराप्रमाणे करावा. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमुळे कांद्याचे जास्त उत्पादन घेण्यात नक्कीच मदत होईल. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.